Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
शिवसेना उध्दव ठाकरे यांनी जरांगे पाटील यांच्या मागणीच्या संदर्भात की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं आणि मिळावं या संदर्भात घेतलेली भूमिका दुर्दैवी असं मी त्या ठिकाणी मानतो. मागणीच्या बाजूने आहात की विरोधात आहात हे मांडण्याऐवजी त्यांनी असं मांडलेलं आहे की मोदींकडे जा आणि आरक्षण वाढवून घ्या आणि ते आरक्षण वाढवलं की मराठा समाजाला न्याय मिळेल. आम्ही अर्थ या असा काढतो की ओबीसींची विरोध आहे मराठ्यांना ओबीसीमध्ये घेण्यामध्ये आणि उध्दव ठाकरे हे सुचवतात आहेत की मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करून त्यांना आरक्षण देण्यात यावं. भांडणं मिटवण्याच्या ऐवजी भांडणं लावण्याचा हा प्रकार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये शांततेचा भंग होण्याची शक्यता अधिक असं त्या ठिकाणी मानतो. सेनेची भूमिका ही दुर्दैवी हे पुन्हा नमूद करतो.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.